बघा, मी आज चिकन बनवत आहे. ही माझी मुलगी. आता तेल टाकून कांदा टाकले. आता टमाटर टाकत आहे. बघा, मी आज गावाकडे आलो हिच्या निजामपूर निजामपूर
रायगड निजामपूर.
रायगड निजामपूर. श्रावण महिना संपला, आता चिकन करायचं. आज बुधवार आहे. मी आले म्हणून करते. टमाटर टाकला.
बघ वरती वरती बघ.
हा तिचा मुलगा.
हा तो दे. हा दे. हा जा. हे
हळद घालते बघा.
हा मालवणी मसाला आहे.
हा,
हा ब्याडगी मसाला.
गॅस खाली घेऊन करत आहे. गॅस कट्टा वर आहे, खरा मी खाली बसून करत आहे.
थोडं पाणी टाकायचं.
हे बघा, स्वच्छ धुवून घेतलंय चिकन.
स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चवीपुरते मीठ आणि हलवावे.
बघा, मिक्स करत आहे बघा चिकन टाकून.
झाकण ठेवायचं आहे.
आता चिकनचं पाणी सुटेल त्यात आत, नंतर दाखवते तुम्हाला. बघा आता भाकरी कराले.
व्हिडिओ.
चिकन इकडं आहे, शिजत आहे.
आणि हे बोंबीलचं भाकर.
आता हे बोंबील पण करणार, बोंबीलचा रस्सा करणार.
आणि मी पण आहे.
आणि हा पण आहे, हा पण आहे बघा. बोल. हा
हाय. व्हिडिओ.
आणि ते पण दाखव.
बघा भाकरी. चिकन पण झालं बघा, सुक्का चिकन. काय त्यात वाटण नाही, काय नाही, मस्त अगदी तेवढं छान.
आणि तिकडे.